हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक karoshi moharam. होय, अनेक शतकांचा इतिहास लाभलेला करोशी येथील मोहरम सण हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक बनला आहे. चिक्कोडी तालुक्यातील करोशी या गावात मोहरम सण मागील दोनशेहून अधिक वर्षापासून साजरा केला जातो. विशेष म्हणजे या गावात मुस्लिम बांधवांपेक्षा हिंदू बांधव अधिक संख्येने या सणात सहभागी होऊन मोहरम साजरा करतात. हिंदू बांधव देखील रोजा, उपवास यासह इतर भक्तिविधी पूजा करतात. विशेष म्हणजे करोशी मोहरममध्ये भक्तांनी एखादे साकडं घातल्यास ते पूर्ण होत असल्याचा साक्षात्कार देखील भक्तांना आला आहे. बकरीद सण झाल्यानंतर येणाऱ्या अमावस्यानंतर दुसऱ्या दिवशी चंद्रोदय पाहून कुदळ पडते. दुसऱ्या दिवसापासून दहा दिवस मोहरम सण साजरा केला जातो. पाच दिवस पंजेपीर बसवण्यात येतात. तसेच सातव्या दिवशी कंदुरी केले जाते. नवव्या दिवशी सार्वजनिक नैवेद्याचा कार्यक्रम केला जातो व दहाव्या दिवशी सायंकाळी पीरपंजाचे गावातून गावातून मिरवणूक काढून ओढ्यामध्ये विसर्जन करून मोहरम सणाची सांगता करण्यात येते. या मोहरमला शेजारच्या महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातील विविध भागातील अनेक भक्त मागील अनेक वर्षांपासून दर्शनासाठी येतात. आजपर्यंत मोहरम सणामध्ये कोणत्याही प्रकारचा दंगा दंगल न होता मुस्लिम बांधवांनी एकत्रित येऊन सण साजरा करीत आहेत. खऱ्या अर्थाने करोशी येथील मोहरम धार्मिक एक एकतेचे प्रतीक बनले आहे.
मुहर्रम चालू है जुम्मा के दिन से, जुम्मा पाँचवीं, शनिवार छवीं, एतवार सातवीं और सोमवार के दिन एक आठवीं, मंगल दिन नौवीं है। तो तमाम लोग निवेदी बनाते हैं और हिंदू मुस्लिम सब लोग आकर इधर श्रद्धा और भक्ति से चल लेते हैं। और पहले से परंपराएं चलते आया है, अभी भी चल रहा है। और पीर पकड़ने वाले पाँच रो, दस रोजे रहता है उनके। क्या सब यहाँ जो है हिंदू मुस्लिम सब मिलकर एकता से मुहर्रम मनाते हैं। ना कभी कोई ये रही है शिकायत किसी से।
ಕರೋಶಿ ಗ್ರಾಮದ ಹುರಿ ಗುರು ಹಿರಿಯರಲ್ಲಿ ಹಾಗೂ ಸಮಸ್ತ ಗುರು ಹಿರಿಯರಲ್ಲಿ ವಂದಿಸುತ್ತಾ, ಈ ಒಂದು ಮೊಹರಂ ಹಬ್ಬದ ಬಗ್ಗೆ ಹೇಳಬೇಕಂತಂದರೆ, ಅಂದಾಜು ಹದಿನಾರು ಹದಿಮೂರನೇ ಶತಮಾನದಿಂದ ನಡೆದುಕೊಂಡು ಬಂದಂಥ ಈ ಒಂದು ಮೊಹರಂ ಹಬ್ಬ ಎಲ್ಲ ಗ್ರಾಮಗಳಿಂತಲೂ ನಮ್ಮ ಒಂದು ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಬಹಳ ವಿಜೃಂಭಣೆಯಿಂದ ಜರುಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ಅತ್ಯಂತ ಶಾಂತಿ ಶಾಂತ ರೀತಿಯಿಂದ ನಮ್ಮ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಹಿಂದೂ ಮುಸ್ಲಿಂ ಭಾವೈಕ್ಯತೆ ಎಷ್ಟಿದೆಯಪ್ಪ ಅಂತಂದರೆ, ಮುಸ್ಲಿಮರಿಗಿಂತ ನಾವೇ ಜಾಸ್ತಿ ಮೊಹರಂ ಹಬ್ಬವನ್ನು ಮಾಡ್ಕೊಂಡು ಬಂದಿದ್ದೀವಪ್ಪ ಅನ್ನೋ ಥರ ಇದೆ. ನಮ್ಮಲ್ಲಿ ಯಾವುದೇ ರೀತಿಯ ಗಲಭೆಗಳಾಗಲಿ, ಕೋಮು ಜಿ ದಂಗೆಗಳಾಗಲಿ ಯಾವ ರೀತಿಯೂ ನಡೆಯೋಕೆ ಕೊಡೋದಿಲ್ಲ. ಮುಸ್ಲಿಂ ಬಾಂಧವರು ಹಿಂದೂ ಬಾಂಧವರು ಬಹಳ ಚೆನ್ನಾಗಿ ನಡೆಸ್ಕೊಂಡು ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಇದು ಸೂರ್ಯಚಂದ್ರವರೆಗೆ ನಡೆಯಲಿ ಅಂತ ಮೊಹರಂ ಹಬ್ಬದ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ನಮ್ಮ ಗುರು ಹಿರಿಯರು ನಡ್ಸ್ಕೊಂಡು ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಅವರಲ್ಲಿ ಕೂಡ ನಾನು ಕೇಳಿಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ.
खरोशी गावामध्ये मोहरम हिंदू मुस्लिम ही दोन्ही मिळून आपण सर्वजणे मिळून करत आहे. तरी आपण दोन दिवस दोनशे काळापासून सर्वजणे आम्ही मिळून करत आहे. तसेच परंतु रोजा हिंदू मुस्लिम दोन्ही बी धरतात. हिंदू मुस्लिम धरून आपल्या दोनशे वर्षापासून दोनशे ह्याच्यापासून आम्ही सर्वजण मिळून करत आहे. आणि बुधवार निवद हे म हे मंगळवारी निवद महाप्रसाद आणि बुधवारी नदीला विसर्जन
बुधवारी नदीला जाणे
हो होणार आहे.
होण्याकरता नियुक्तीनं करता आम्ही.
साजरे कर
होते म्हणा.
विशेष लोकांनी काही मागून घेतलेलं असलं तरी पण आपण पूर्ण होतं आहे.
श्रद्धा आणि
त्याला भक्ती आहे, तिने युक्तीनं करतोय असतो काय, त्याच्यामुळं आपण सर्वजण मिळून एकत्र होऊन गाव एकत्र होऊन क्षण आम्ही सांभाळावं ही विनंती.
एकत्र मिळून मोहरम
एकत्र मिळून मोहरम संघ साजरा करताव.
साजरा.
जुम्मा दिन पाँचवीं, शनिवार दिन छवीं, एतवार सातवीं, सोमवार आठवीं, मंगलवार नौवीं और मंगल नौवीं दिन सब बा, बासन होते हैं और सबके निवाज हिंदू मुसलमान सब हो जाते हैं। बाद में बुधवार दिन जो है नहीं दसवीं है, चारों दिन सलवा के दसवीं है।
करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सय्यदुल मुरसलीन व आलिहि सादातना इला बाबा करना तके उमर नके उस्मान मिन ज़की अली उल वफी असदुल्लाह मुर्तज़ा व ईशा शमा मुश्किल आसान इस्लाम सुल्तान शेख सैयद अब्दुल क़ादिर जाफर दिलानी व क़द अल्लाह अज़ीज़ एक लाख हजार पैगंबर तीन सौ तेरह मुसलमान इमाम चार मौसम चार पीर व चौदह खानवादे।
कॅमेरा. उद्या असं येतोच ना, जेवायला कुठे आला नाहीस?
हाँ चलो, शंभर टक्के सवेरे बात कर. ए मैं बोलता हूँ, ऐसा बोलने का रे, हमारे गांव में ऐसा ऐसा है जी, मुसलमान सब को करते हैं, ऐसा ये डालेंगे रे, एक बार टीवी में डाले होना तो क्या होता है उसके तिरंगा है वो नाल दिख रहे हैं।
कपड़े
हाँ
किधर?